यानंतर एक आता विशेष सत्कार साहेब होणार आहे. ते नाव आहे होमिओपॅथीचे डॉ.अनिरुद्ध माने. आपण सत्कारला सामोरं जायचं. साहेब यांच्याबद्दल सांगावं आणि बोलावं तेवढं थोडंच आहे. लंपीसारख्या आजारात 17,000 जनावर यांनी बाहेर काढली, 17,000 जनावरं. आणि दुसरं एक विशेष म्हणजे दुर्गम आजार मस्टडी सारख्या जनावरांच्या दुधाच्या कासाला होतो, कास खराबच होते, तो मस्टर्ड आजार मधल्या एक हुकमी हाताला त्याला वैयक्तिक 4,000 रुपये खर्च आहे, पण 400 रुपयामध्ये होमिओपॅथीमध्ये हो. आणि विशेष म्हणजे साहेब महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्रमध्ये यांची निवड होते. नांदणीच्या मठातला हत्ती सुद्धा आजारी होता, नांदणी मठातला आजारी हत्ती होता, त्याला होमिओपॅथीवर तो 2 किलोमीटर चालत नव्हता, तो आज 20 किलोमीटर चालतोय. केरळचे डॉक्टर आले, त्याने उपचार केला, पण पुढची प्रोसिजर त्यांना जमली नाही. या अनिरुद्ध माने आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातलं आणि हातकणंगले तालुक्यातले व्यक्तिमत्व, एक होमिओपॅथी डॉक्टर यांचा इथं सत्कार साहेबांच्या शुभहस्ते संपन्न झालेला.